महाराज, हृदय इकडं नाही इकडं असत. मला सांगा महाराज, तुमची शेवटची इच्छा काय आहे?
प्रधानजी, अजून महिना आहे. माझ्या डोळ्या देखत माझ्या मुलीचं लग्न व्हावं ही इच्छा आहे. अजून ताई साहेबांचं लग्न व्हायचंय.
मी काय म्हणतोय महाराज, दिवस कमी राहिलेत, तेव्हा महाराज लवकरात लवकर राजकुवरशी लग्नाच्या प्रस्तावाचं बोलून घेऊया.
हं? चला जाऊया.
चला चला, सावकाश सा, सावकाश सावकाश उठा महाराज, नाहीतर इथंच जाल.
आ, आ, हं, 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 आ.
नाही नाही, चला.
आ? अगं बया, झालं का तोंड खंगाळून?
आली होय गंगे तू?
चला घरात आता.
अगं तुला काही लाज लज्जा हाय का ग? कवा आली की चला घरात चला घरात चला घरात.
अव चहा प्यायला म्हणते मी.
हा चहा प्यायला चला.
थांबा थांबा थांबा, मी आशीर्वाद घेते, तुमच्या पाया पडू दे मला.
का ग काय झालं? माझ्या पाया गंगे तू पडू लागली?
होय.
अगं सूर्य काय पश्चिमेला उगवला का काय?
अव ती म्हणत्यात ना, राती पाया पडावं सैतानाच्या आणि दिसा पाया पडावं देवा बामणाच्या.
हा आ खरंय खरंय, माझ्या पाया काऊन पडतेस ग पण?
हा. अव सर्गातून आलेला माणूस एक तर देव तरी असतो, नाही तर भूत तरी असतो.
हा हो हो
तुम्ही जर मला आशीर्वाद दिला तर तुम्ही देव, नाही तर भूत.
हा हा आणि मग बसा गाढव धूत.
ए
पण गंगे मला काय आशीर्वाद देता येत नाही ग, मी कोणालाच आशीर्वाद दिलेला नाहीये.
वय.